उखाड के फेक देंगे, बच्चू कडू सर्वात जास्त आक्रमक, राणांविरोधात हल्लाबोल. अमरावती लोकसभा मतदारसंघाकडून आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रहार पक्षाकडून भव्य रॅली काढण्यात आली. बच्चू कडू स्वतः या रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी बच्चू कडू यांनी आक्रमक भाषणं केली. त्यांनी आपल्या भाषणात आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांच्यावर घणाघात केला. हम डरते नहीं, डराने वालों को हम डराते हैं, तानाशाही नहीं चलेंगी, उखाड के फेक देंगे. आमची निवडणूक लढवण्याची इच्छा नव्हती, पण निवडणुकीच्या तोंडावर गडी ऐकायला तयार नव्हता. या निवडणुकीत राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत. दिनेश बुब हा सच्चा रुग्णसेवक आहे. वर्षभर गोरगरीब लोकांना दिनेश बुब जेवण घाल जेवू घालतात. श्रीमंतांच्या विरोधात ही लढाई आहे. एकाच घरात खासदार, आमदार, नवरा बायको आहेत. आम्ही फक्त मत मारायचे का, असा सवाल बच्चू कडू यांनी केलेला आहे. जेव्हा निकाल हाती येईल तेव्हा देशातील नेते पाहत राहतील. तुम्ही हळदी कुंकू घेता, इकडे फिनल मिलचा कामगार आत्महत्या करत आहे. आमचा प्रहार पक्ष स्वतंत्र आहे. आम्ही सर्वसामान्य माणसाचे गुलाम आहोत. काल एक चिठ्ठी आली, जास्त बोलाल तर जेलमध्ये जाल. बच्चू कडू कार्यकर्त्यांची औलाद आहे. दुपट्टा घातला आणि नेता झाला अशी परिस्थिती नाही. जेलमध्ये टाकलं तरी जेलमधून आवाज काढणार. रामदेव बाबांनी उद्योग सुरू केले, बचत गटाचं काय? मोदी म्हणायचे अच्छे दिन आएंगे, हे आहेत का अच्छे दिन? सतरा रुपयांच्या फाटक्या साड्या वाटल्या, हेच का अच्छे दिन? असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला.
हम डरते नहीं, हम डरते नहीं, जो डर डराते हैं उसको डराते हैं हम. तानाशाही नहीं चलेगी, उखाड़ के फेंक देंगे हम. ये किसान का बेटा है, अगर चला देता है तो जमीन भी फाड़ देता है. हे निवडणूक आम्ही पाहतोय का एका कार्यकर्त्याची आहे. एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही एकत्र जमलात आहे. आमची काही इच्छा नव्हती लढायची, मस्त आराम करून मजा पाहायची इच्छा होती, पण निवडणूक आली तरी गडी ठरावतच होत आहे. अरे निवडणूक मतदान झुकून मागावं लागतं राजा.
थोडं नम्र व्हावं लागतं लोकांसमोर, सामान्य माणसाबद्दल. हाती ताना है तो दिल्ली के मंत्री के पास ता. मित्रों, ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंताच्या विरोधात जनतेची आहे, कार्यकर्त्याची आहे. तुम्ही दुर्बीण लावून पहा, या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागलाय. एका घरात नवरा बायको आमदार खासदार, काय कारण? पैसा म्हणून ना, सत्ता म्हणून ना, एका घरात. मग आम्ही फक्त मत मारायचं का? गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवलाय का? मी सांगतोय, ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्यासाठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे. हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा देशातले नेते पाहिल की नेतागिरी नहीं चलेगी, पैसा नहीं चलेगा.
Bureau report, S B N Marathi, Amravati.